मित्रांनो, मी सुनील निकम, Coding Katta या आपल्या मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आपण कंटेंट जनरेशन या विषयाशी निगडीत बऱ्याचशा व्हिडिओज आपल्या चॅनलवर तयार केलेले आहेत. मग त्यात इमेज जनरेशन आपण बघितलंय, वेगवेगळे टूल्स आपण त्याच्यासाठी यूज केलेले आहेत, जसं की नॅनो बनाना आहे किंवा अजून बरेचसे आहेत. व्हिडिओ जनरेशनचे टूल्स देखील आपण बरेचसे बघितले आहेत. आणि ऑडिओ जो आहे, टेक्स्टपासून ऑडिओ तयार कसा करायचा हे देखील आपण आपल्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बघितलं आहे. परंतु बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आपण AIच्या मदतीने जे कंटेंट जनरेट करतो, त्यातल्या त्यात ऑडिओ जो आहे तो आपण जनरेट करतो, तो जनरेट केलेला ऑडिओ आपल्याला कमर्शियली यूज करता येऊ शकतो का? कमर्शियल पर्पजसाठी किंवा आपल्या व्यवसायातल्या एखाद्या प्रोजेक्टसाठी आपण यूज करू शकतो का? आणि मग त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करूनच या गोष्टी कराव्या लागतात. आता टेक्स्ट टू स्पीच जनरेट करणारे बरेचसे टूल्स आहेत, त्यापैकी एक प्रोफेशनल टूल आहे, क्वालिटी वगैरे त्यांची सुपर आहे, म्हणजे त्याला चॅलेंजेस नाही, अतिशय बेस्ट असं टूल आहे, ते म्हणजे 11 लॅब्स. 11 लॅब्समध्ये तुम्ही टेक्स्ट टू स्पीच जनरेट करू शकतात, परंतु 11 लॅब्समध्ये फ्री अकाउंट वापरून जर तुम्ही टेक्स्ट टू स्पीच जनरेट केलेला असेल, म्हणजे ऑडिओ जनरेट केलेला असेल, तर त्यांचा त्या ठिकाणी टर्म आणि कंडिशन आहे की तो ऑडिओ तुम्ही कमर्शियल प्रोजेक्टमध्ये वापरू शकत नाहीत. तो तुम्हाला पर्सनल प्रोजेक्टमध्ये, म्हणजे तुमचा पर्सनल यूजसाठी तुम्ही करू शकतात, कमर्शियलमध्ये नाही वापरता येणार. पर्सनल जे काही तुम्ही कंटेंट बनवणार ते तुम्ही यूज करू शकतात, पण कमर्शियल प्रोजेक्टमध्ये जर वापरायचं असेल तर मग त्यांचं लायसन्स व्हर्जन किंवा पेड व्हर्जन जे आहे ते तुम्हाला घ्यावं लागतं. आणि तसं ते परवडणारं देखील आहे, म्हणजे खूप काही महाग नाही आहे. जर तुम्हाला कमर्शियली चांगल्या क्वालिटीचा ऑडिओ हवा असेल तर तुम्ही 11 लॅबमध्ये जाऊ शकता, पण फ्रीमध्ये ऑप्शन नाही आहे त्याच्यामध्ये. मग दुसरा पर्याय येतो आपल्याकडे गुगलचा. गुगलचा AI studio Gemini जे आहे गुगलचा टूल, त्याच्या मदतीने देखील ऑडिओ जनरेट करता येतो. आणि गुगलचा असं काही रिस्ट्रिक्शन नाही आहे की तुम्ही तिथून जनरेट केलेला ऑडिओ तुमच्या कमर्शियल पर्पजसाठी वापरू नका, असं गुगलने कुठेही म्हटलेलं नाही आहे. याचा अर्थ गुगलचा तो जो ऑडिओ आहे जनरेट झालेला तो तुम्ही कमर्शियल पर्पजसाठी यूज करू शकतात. फक्त आणि फक्त एक कंडिशन आहे, गुगलच्या टर्म्स ज्या आहेत त्या तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. गुगलच्या टर्म्स तुम्हाला त्या ठिकाणी नीट वाचाव्या लागतील आणि त्या फॉलो कराव्या लागतील. म्हणजे ऑडिओ जनरेट करताना त्या ऑडिओमध्ये ज्याला आपण म्हणू की इलिगल गोष्टी नसल्या पाहिजे, त्या ऑडिओमध्ये कुठलेही हार्मफुल, कोणाच्या भावना दुखवतील असं कंटेंट नसलं पाहिजे. म्हणजे तुम्ही सरळ एक इमानदारीने जर ऑडिओ बनवत असाल गुगलच्या टूल्समधून तर तो कुठे यूज करू शकतात, नो रिस्ट्रिक्शन्स. मग अजून एक तिसरा पर्याय या ठिकाणी आहे, तो म्हणजे Speechma.
Speechma हे एक असं टूल आहे की ज्याच्यावर तुम्ही अनलिमिटेड ऑडिओ जनरेट करू शकतात. भरपूर ऑडिओ तुम्हाला जनरेट करता येऊ शकतो आणि महत्त्वाचं म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही तो जनरेट करा आणि कमर्शियली यूज करा. त्यांनी कुठेही काही असं रिस्ट्रिक्शन दिलेलं नाही आहे की तुम्ही तिथून तयार केलेला जो ऑडिओ असेल तो डाउनलोड करा आणि कुठल्याही कमर्शियल प्रोजेक्टमध्ये तुम्ही बिनधास्त यूज करा. फक्त क्वालिटीचा जो प्रश्न येतो तो थोडाफार, म्हणजे असा नाही म्हणणार की मी स्पीचमाची क्वालिटी चांगली नाही, स्पीचमाची क्वालिटी देखील बेस्ट आहे, परंतु मग त्याच्यात काही ऑडिओ म्हणजे साऊंड जे आहे किंवा ज्याला आपण काय म्हणू की ऑडिओ सॅम्पल जे आहे ते खूप लिमिटेड आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आता जसं मराठीमध्ये तुम्ही ऑडिओ बनवायचं म्हटलं तर मग तुम्हाला दोनच ऑप्शन आहेत तिथे, एक मेल साऊंड आहे, एक फिमेल साऊंड आहे. साऊंड बेस्ड आहे, परंतु मग जास्त ऑप्शन त्याच्यामध्ये नाही आहेत. मग तो जो काय ऑडिओ अवेलेबल आहे तो तुम्हाला वापरावा लागतो. काय हरकत नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे, कमर्शियल यूज करायचा आहे तर मग अशा केसमध्ये तुम्हाला चॉईस आणि ऑप्शनची काही गरज जनरली पडणार नाही. पण जर तुम्ही एक क्वालिटीचा विषय घेणार असाल आणि पैसे द्यायची तुमची तयारी असेल तर मग तुम्ही 11 लॅब बरोबर जाऊ शकता किंवा गुगलचा जो काही ऑडिओ आहे तो तुम्ही यूज करू शकता. आता गुगल हा दोघांच्या मध्ये आहे, म्हणजे तो तुम्ही कमर्शियली पण फ्री वापरू शकतात आणि ऑप्शन पण चांगले आहेत. आणि दुसरा Speechma जो आहे तो देखील तुम्ही यूज करू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Google AI Studio वापरून ऑडिओ कसा जनरेट करायचा हे पण मी शिकवतो, डाउनलोड कसा करायचा, आणि दुसरा पर्याय जो आहे Speechma, ज्याच्यामध्ये कुठलंही अकाउंट न बनवता आपण ऑडिओ कसा जनरेट करायचा वेगवेगळ्या भाषांमध्ये, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात कशा पद्धतीने हे दोघं प्लॅटफॉर्म्स आपण यूज करू शकतो. ओके, तर आज आपल्याला दोन वेगवेगळे ऑडिओ जनरेशन टूल्स या ठिकाणी बघायचे आहेत, कम्पेअर करायचे आहेत त्यांची साऊंड क्वालिटी वगैरे आणि कोणता तुम्हाला बेस्ट वाटेल ते तुम्ही यूज करू शकतात. चला आपण बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा मी ब्राउझरमध्ये जातो, Google Chrome browser मी उघडला. मी आधी ChatGPT एका टॅबमध्ये ओपन करून घेतलं आहे, दुसऱ्या टॅबमध्ये मी Google AI Studio उघडला आहे आणि तिसऱ्या टॅबमध्ये मी Speechma नावाचं जे टूल आहे speechma.com ते देखील मी उघडलेलं आहे. आपल्याला Google AI Studioमध्ये देखील ऑडिओ जनरेट करता येणार आहे आणि Speechmaमध्ये देखील आपण ऑडिओ जनरेट करू शकणार आहोत. पण पहिल्यांदा आपल्याला टेक्स्ट लागणार आहे. मी या ठिकाणी काय करतो बघा, आता आपण दोन सॅम्पल घेऊयात, एक हिंदी घेऊ आणि एक मराठी घेऊ. मी पहिल्यांदा एक मराठी व्हॉइस स्क्रिप्ट याच्याकडून लिहून घेतो ChatGPTकडून आणि तीच मी स्टोरी पुन्हा हिंदीमध्ये पण लिहून घेतो. ओके, मी त्याला सांगतो write a script for Marathi audio Story for story of 1 minute, 1 मिनिटाची स्टोरी आहे आणि मराठी ऑडिओ स्टोरी त्याच्यासाठी मी लिहून घेतो, किंवा कमी घेऊ आपण, 1 मिनटं जास्त होईल. आपण त्याच्याकडे फक्त साधारणपणे एक 30 सेकंदसाठी आपण एक स्टोरी लिहून घेऊ, 30 सेकंदाचं रेकॉर्डिंग करू आपण. तुम्ही जास्तही करू शकता, पण ट्रायल म्हणून 30 सेकंदाचं घेऊ. आता मराठी ऑडिओ स्टोरी मी त्याच्याकडून पहिले जनरेट करून घेतोय. बघा बघा, एक तो एक स्टोरी लिहून देईल मराठी ऑडिओसाठी आणि ती स्टोरी आपण यूज करू. हे बघा, एक मराठीमध्ये ही एक स्टोरी आली बघा इथे. ठीक आहे, बिलकुल अशीच स्टोरी किंवा सेम देखील आपण त्याला हिंदीमध्ये पण लिहायला लावू शकतो. मी आता त्याचा एक सॅम्पल हिंदीमध्ये करायला लावतो. मी असं सांगतो त्याला, write Hindi version of this story. Okay, त्याला मी हिंदी व्हर्जन त्याचं तयार करायला सांगितलं. बघा, सेम स्टोरीचं हिंदी व्हर्जन तो आपल्याला इथे 30 सेकंदासाठी तयार करून देतो. आता आपल्याकडे टेक्स्ट लिहून रेडी आहे आणि हे जे टेक्स्ट आहे हे आपण दोन वेगवेगळ्या टूल्समध्ये टेस्ट करणार आहोत. तर आता मी पहिल्यांदा काय करतो, मराठी ऑप्शन जो आहे तो घेतो आणि दोघांमध्ये मी त्याला टेस्ट करून बघतो. बघा, मी आता ही स्टोरी जी आहे ही इथून कॉपी करून घेतो. ही जी काही मराठीमध्ये गोष्ट आहे ती आपण या ठिकाणी कॉपी करून घेऊयात. आणि पहिल्यांदा मी Google AI Studio मी या ठिकाणी उघडला. बघा, Google AI Studioमध्ये तुम्ही जेव्हा सुरू करतात googleaistudio.com, तो सुरू केल्यानंतर तुम्हाला जेव्हा आपण इथे गुगलचा AI Studio सुरू करतो, म्हणजे त्याचा जो काय म्हणू URL आहे तो असा आहे aistudio.google.com. इथे आल्यानंतर तुम्ही जेव्हा होम टॅब उघडतात त्याच्यात तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतात. बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन दिसतोय turn text into audio with Gemini, आणि इथे तुम्ही क्लिक करा आणि हा फ्री आहे, याच्यासाठी तुम्हाला काही पेड व्हर्जन वगैरे घ्यावं लागत नाही, म्हणजे सगळ्यांसाठी तो फ्री आहे. ठीक आहे, आता इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं बघा, मी इथे पहिल्यांदा मराठी स्टोरी जी लिहून घेतली आहे ChatGPT करून, याचा व्हॉइस मी जनरेट करून बघतोय. आणि मग मी इथे सिंगल स्पीकर ऑडिओ हा ऑप्शन निवडतो आणि याच्यामध्ये तुम्हाला व्हॉइसेस दिलेले आहेत. बघा, इकडे तुम्ही व्हॉइसमध्ये गेलात तर व्हॉइसेसमध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, तुम्ही इथून चेक करून बघू शकतात. आता मी पहिला व्हॉइस चेक करतो.
Ready to build something awesome today?
Okay, female voice आहे. दुसरा व्हॉइस मी चेक करतो.
Got a project in mind?
Okay, हा मेल व्हॉइस आहे,
What do you want to explore?
हा देखील मेल व्हॉइस आहे, हा
What
Ready to make something amazing?
Female voice आहे आणि हा एक, Okay, आणि हा एक आहे
Ready to make something amazing?
What sparks your interest?
Male voice. ठीक आहे, म्हणजे इथे दोन फिमेल व्हॉइस दिसत आहे आणि तीन मेल व्हॉइस दिसत आहे आपल्याला. आता तुम्हाला मेल फिमेलपैकी कुठलाही एक व्हॉइस या ठिकाणी चॉईस करता येईल. आता मी इथे हा 2 नंबरचा जो आहे मेल व्हॉइस तो या ठिकाणी मी चूज करतो.
ओके, आणि जे काही टेक्स्ट आपण तिकडनं कॉपी केलेलं आहे ते या ठिकाणी तुम्ही पेस्ट करून घ्या. ते टेक्स्ट मी इथे पेस्ट केलं आणि पेस्ट केल्यानंतर मग तुम्हाला या ठिकाणी रन बटनला फक्त क्लिक करायचं आहे आणि टेक्स्ट ज्या लँग्वेजमध्ये असेल तो त्या लँग्वेजमध्ये ऑडिओ तुम्हाला जनरेट करून देईल. म्हणजे इथे तुम्हाला लँग्वेज वगैरे कुठलीही सिलेक्ट करायची गरज नाही आहे. तो आयडेंटिफाय करेल, मराठीमध्ये आहे तो मराठीत व्हॉइस जनरेट करेल, हिंदी आहे हिंदी जनरेट करेल, व्हॉइस हाच यूज करेल आणि ती व्यक्ती जी आहे ती त्या लँग्वेजमध्ये अतिशय व्यवस्थितपणे बोलतो. क्वालिटी खूप सुंदर आहे. बघा, आता मी याला रन बटनला क्लिक करतो आणि त्याचा एक व्हॉइस मी इथे जनरेट करून घेतो. आता काही वेळात त्याचा व्हॉइस इथे जनरेट होतो, खूप कमी वेळामध्ये व्हॉइस जनरेट होईल आणि मग जनरेट झालेला जो व्हॉइस आहे तो तुम्ही डाउनलोड करून तुमच्या पर्पजसाठी, तुम्हाला जिथे कुठे यूज करायचा आहे तुमच्या पर्पजसाठी तुम्ही तो यूज करू शकतात. आता हा व्हॉइस जनरेट करण्यासाठी जे मॉडेल त्यांनी यूज केलेले आहे ते इथे दिसतंय बघा, Gemini 2.5 Pro Preview TTS हे मॉडेल या ठिकाणी तुम्हाला यूज करायचं आहे. इथे मॉडेल सेटिंगमधून मॉडेल आपल्याला बदलता येतं, पण टेक्स्ट टू स्पीचसाठी जे मॉडेल आहे, जे आपण फ्री ऑफ कॉस्ट यूज करतोय ते हे मॉडेल आहे आणि मग ते मॉडेल त्या ठिकाणी चूज केलं.
एकदा एका लहानशा गावात चिंटू नावाचा हुशार पण थोडा आळशी मुलगा राहत होता. तो नेहमी म्हणायचा, उद्या करेन, आज नाही. एक
ओके, बघा आता ही जी काही ऑडिओ आहे तुमच्यासमोर ही मराठीमध्ये जनरेट झालेली आहे बघा. हां, पुन्हा मी ऐकवतो.
दिवस गावात मोठी स्पर्धा जाहीर झाली. जो नवीन कल्पना मांडेल त्याला बक्षीस. सगळे मित्र तयारीला लागले, पण चिंटू मात्र विचारात.
ओके, आता हा ऑडिओ जो तयार झालेला आहे तो आपल्याला इथून डाउनलोड करता येऊ शकतो. इथून तुम्ही त्याला डाउनलोड करून घ्या आणि मग तुमच्या पर्पजसाठी तुम्ही यूज करा. इथे क्लिक केल्यावर तो डाउनलोड होऊन जाईल. आता आपण सेम स्टोरी जी आहे मराठीमध्ये ही स्पीचमामध्ये आपण जनरेट करूयात. आता मी Speechma open केलं. इथे स्पीचमामध्ये इथे तुम्हाला लँग्वेज ऑप्शन दिसतोय बघा या ठिकाणी. इथून तुम्ही लँग्वेजमध्ये आता तुम्हाला मराठीमध्ये ऑडिओ बनवायचा आहे, तुम्ही इथे मराठी लँग्वेज सिलेक्ट करा. मग मराठी व्हॉइस जे असतील ते तुम्हाला इथे दिसतील. दोनच व्हॉइस आहेत बघा इथे, एक आरोही नावाचा व्हॉइस आहे, फिमेल व्हॉइस आहे आणि मनोहर नावाचा मेल व्हॉइस आहे. ठीक आहे, आपण ट्राय करूयात. आता तो जो काय टेक्स्ट होता इथे तुम्हाला लिमिट दिलं आहे 2000 तुम्ही अक्षरं इथे देऊ शकतात. मी ती स्टोरी जी आहे ती इथे पेस्ट केली. आपली 343 अक्षरांची स्टोरी आहे, 2000पेक्षा कमीच आहे, त्यामुळे काही विषय नाही. इथे तुम्हाला हा जो कॅप्चा दिसतोय तो तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा आहे 02535. ठीक आहे, बघून इथे तुम्ही टाईप करा आणि इथून तुम्ही एक व्हॉइस सिलेक्ट करा. आता मी याच्यातला फिमेल व्हॉइस जो आहे आरोही हा सिलेक्ट करतो आणि ऑडिओ जनरेट करतो. बघा आता याचा ऑडिओ कसा तयार होतो बघा, अगदी काही मिनिटाच्या आत आपला ऑडिओ जनरेट होईल आणि मग तो इकडे साईडला तुम्हाला प्ले होताना दिसेल.
बघा, आता ऑडिओ तयार झाला, आपण त्याला प्ले करून बघूयात.
एकदा एका लहानशा गावात चिंटू नावाचा हुशार पण थोडा आळशी मुलगा राहत होता. तो नेहमी म्हणायचा, उद्या करेन, आज नाही. एक दिवस गावात मोठी
ओके, आणि हाच जर तुम्हाला मेलमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही मेल सिलेक्ट करा आणि जनरेट ऑडिओ करून बघा. म्हणजे आता मराठीमध्ये लिमिट आहे, मी तुम्हाला आधीच बोललो, दोनच आवाज आहेत आणि त्याच्यातच आवाज आपल्याला म्हणजे ऑडिओ आपल्याला जनरेट करावा लागतो. ठीक आहे, इथे प्रत्येक वेळेला कॅप्चा तुम्हाला भरावा लागेल. या ठिकाणी आपण कॅप्चा फिल करू आणि मग तुम्हाला या ठिकाणी ऑडिओ जनरेट करता येऊ शकतो. बघा, आता मी व्हॉइस बदलला, आता मेलच्या ऐवजी फिमेलच्या ऐवजी मी मेल व्हॉइस या ठिकाणी घेतला आणि ऑडिओ मी जनरेट करतोय. आणि मग इथून जनरेट झालेला जो ऑडिओ असेल तो तुम्ही इथून डाउनलोड करून घेऊ शकता. तिथे डाउनलोड बटन दिसतंय, तिथून आपल्याला डाउनलोड करता येईल. आणि कुठलंही अकाउंट वगैरे नाही, साइन अप साइन इन काहीच केलं नाही, डायरेक्ट ऑडिओ तयार. हे बघा, इथे मी आता याला प्ले करतो.
एकदा एका लहानशा गावात चिंटू नावाचा हुशार पण थोडा आळशी मुलगा राहत होता. तो नेहमी म्हणायचा, उद्या करेन, आज नाही.
ओके, आणि मग इथून तुम्ही तो साऊंड डाउनलोड करून घेऊ शकतात. बघा, आता मी मराठी ऑडिओ जनरेट करण्यासाठी Google AI Studio आणि प्लस तुम्हाला Speechma दोघं प्लॅटफॉर्म मी या ठिकाणी तुम्हाला दाखवले. आता आपण हिंदीसाठी बघूयात. मी आता हिंदी ऑडिओसाठी जातो. इथे बघा, हिंदी ऑडिओ जो आपण जनरेट करून घेतलेला आहे तो मी इथे कॉपी करून घेतो. ओके, आता ही हिंदी स्टोरी मी इथून कॉपी केली आणि पहिल्यांदा मी Google AI Studioमध्ये जातो. आता मी इथे व्हॉइस थोडा चेंज करून बघतो. बघा, या ठिकाणी व्हॉइसेसमध्ये आता मी हा एक व्हॉइस आहे तो मी सिलेक्ट केला. ती जी स्टोरी आहे, आता हिंदी स्टोरी आहे, ती मी इथे पेस्ट करतो आणि रन बटनला क्लिक करतो. आता हिंदीमध्ये हा व्हॉइस जनरेट होईल. मी AI स्टुडिओमध्ये व्हॉइस जनरेट करतोय. हिंदी स्टोरी आहे तर तुम्हाला ऑडिओ आपोआप हिंदीमध्ये ऐकायला मिळेल. म्हणजे आपण जे काही टेक्स्ट टाईप केलं आहे ते कुठल्या भाषेत आहे त्यानुसार इथे तुम्हाला ऑडिओ मिळतो. म्हणजे इथे तुम्हाला लँग्वेज वगैरे काहीही सिलेक्ट करावं लागत नाही आहे गुगलमध्ये. तेच आपल्याला स्पीचमामध्ये मात्र लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर त्या लँग्वेजला सुटेबल व्हॉइस जे आहे त्यांच्याकडे अवेलेबल त्याची लिस्ट आपल्याला तो दाखवतो आणि मग त्यातला एक व्हॉइस आपल्याला हवा असलेला आपण सिलेक्ट करतो. आणि त्या ठिकाणी
एक छोटे से गांव में चिंटू नाम का एक होशियार लेकिन थोड़ा आलसी लड़का रहता था। वो हमेशा कहता, कल करूंगा, आज नहीं। एक दिन गांव में एक बड़ी प्रतियोगिता घोषित हुई, जो नई सोच लाएगा उसे इनाम मिलेगा। सब बच्चे तैयारी में जुट गए, लेकिन चिंटू सो
ओके, तर इथे हा हिंदी ऑडिओ देखील खूप सुंदर क्वालिटीमध्ये या ठिकाणी तयार झाला. म्हणजे आपल्याला लक्षात येत आहे की Google AI स्टुडिओमध्ये आपण जेव्हा Audio बनवतो आहोत त्यावेळेला त्याचा जो प्रोनाऊन्सिएशन आहे तो खूप सुंदर आहे, रिअल वाटतो किंवा नॅचरल वाटतो. इथून मग तुम्हाला हा आवाज डाउनलोड करता येऊ शकतो. आता ही सेम स्टोरी मी स्पीचमामध्ये घेऊन जातो. आता Speechma Free आहे तर इथे तुम्हाला जाहिरात वगैरे हा सगळा प्रकार दिसतो, तर ते त्यांना त्यांचा अर्निंग सोर्स आहे त्यासाठी ते दिसतं आपल्याला. ठीक आहे. आता इथे मी काय करतो बघा, ती हिंदी स्टोरी जी आहे ती पहिल्यांदा पेस्ट करून घेतो. हिंदी स्टोरी पेस्ट केल्यानंतर इथे लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. आता मी हिंदी लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करतो आणि हिंदीमध्ये जे व्हॉइसेस असतील अवेलेबल ते तुम्हाला इथे दिसतील. आता हिंदीमध्ये बरेचसे व्हॉइस इथे दिसत आहे बघा तुम्हाला. याच्यातला तुम्ही कुठलाही एखादा व्हॉइस जो असेल तो चेक करू शकता. आता समजा हा मधुर नावाचा व्हॉइस आहे, मी बघतो.
Speechma में आपका स्वागत.
ठीक आहे, हा दुसरा स्वरा नावाचा व्हॉइस आहे, हा बघतो.
Speechma में आपका
ओके, हा अँड्र्यू हिंदी म्हणून आहे, हा मी चेक करतो.
Speechma में आपका स्वागत है, जहां आपकी बातें सिर्फ एक क्लिक में उच्च गुणवत्ता वाले Audio में बदल जाती है।
बघा आता हा आवाज जो आहे, एखादा ओल्ड व्यक्ती बोलतोय, म्हातारा व्यक्ती बोलतोय, तर हा आवाज त्याच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे ते थोडासा ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत की तुम्ही व्हॉइस जो आहे तो वेगळा घेऊ शकता. हिंदीमध्ये फक्त तुम्हाला चॉईस दिसते. हा एक आवाज बघा इथे.
Speechma में आपका स्वागत है, जहां आपकी बातें सिर्फ एक क्लिक में उच्च गुणवत्ता वाले Audio में
ओके, तर इथून तुम्ही आता नंबर ऑफ ऑप्शन्स आहेत आणि तुम्ही याच्यातला एक कुठलाही तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. मेल फिमेल जो लागेल तो तुम्हाला घेता येईल. आता आपण हा एक फिमेल ट्राय करू.
Speechma में आपका स्वागत है, जहां आपकी बातें सिर्फ एक क्लिक।
बेस्ट आवाज आहे. आता हा आपण चूज करूया. आता मी साऊंड सिलेक्ट केला, हिंदीमध्ये टेक्स्टवरती मी टाईप केलेला आहे. आता इथे कॅप्चा फिल करायचा आणि जनरेट करायचा साऊंड. ओके, आणि इथून मी आता आवाज जनरेट करतो. बघा आता Audio जनरेट होईल आणि हिंदीमध्ये हा Audio या ठिकाणी तुम्हाला प्ले होताना दिसेल आणि मग त्याला तुम्ही इथून डाउनलोड करून यूज करू शकतात. तर आता स्पीचमामध्ये हिंदीसाठी तुम्हाला बरेचसे आवाज दिसत आहेत, तसं मराठीमध्ये दोनच आवाज होते आणि दोघांपैकी एक आपल्याला फक्त ऑप्शन होता. आणि मग मराठीसाठी गुगल जे आहे ते आपल्याला चांगल्यापैकी आवाज जनरेट करून देतो आहे, त्यामुळे मग तुम्ही गुगलसुद्धा यूज करू शकतात. डिपेंड करतं तुम्हाला कशी क्वालिटी हवी आहे. बघा आता मी याला प्ले करून बघतो.
एक छोटे से गांव में चिंटू नाम का एक होशियार लेकिन थोड़ा आलसी लड़का रहता था। वह हमेशा कहता, कल करूंगा, आज नहीं। एक दिन गांव में एक बड़ी प्रतियोगिता घोषित हुई। जो नई सोच लाएगा उसे इनाम मिलेगा। सब बच्चे तैयारी।
ओके, आणि मग हा जनरेट झालेला साऊंड इथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी मराठीसाठी आणि हिंदीसाठी कुठला प्लॅटफॉर्म Audio जनरेट करून देऊ शकतो किंवा त्याची क्वालिटी कशी आहे हे आपण कम्पेअर करून या ठिकाणी बघितलं. आता तुम्ही कमेंट करून मला सांगा तुम्हाला या दोघांपैकी कुठल्या प्लॅटफॉर्मवर Audio चांगल्या क्वालिटीचा मिळाला. कमर्शियली तुम्ही दोघं यूज करू शकतात, गुगलचा देखील आणि तुम्हाला Speechma देखील कमर्शियली वापरता येऊ शकतो. फक्त रिस्ट्रिक्शन्स जे आहेत ते गुगलवर आहेत आणि स्पीचमामध्ये मात्र कुठलेही रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत. काही त्यांनी म्हटलेलं नाही की तुम्ही कशा पर्पजसाठी यूज करायचा आहे, कुठला अकाउंट वगैरे काहीच आपण त्या ठिकाणी बनवत नाही. डायरेक्ट टेक्स्ट टू स्पीच त्या ठिकाणी जनरेट होऊन जातो, तो डिपेंड करतो. तर अशा प्रकारे Audio जनरेशनसाठी आपण हे दोन प्लॅटफॉर्म्स या ठिकाणी कम्पॅरेटिव्हली बघितले. एक तुमचा गुगलचा AI Studio होता आणि दुसरा जो आहे प्लॅटफॉर्म तो म्हणजे तुमचा Speechma. तुम्ही आता कमेंट करून मला सांगणार की तुम्हाला या दोघांपैकी कुठला प्लॅटफॉर्म योग्य वाटतो आणि त्यातल्या त्या तुम्ही हिंदी किंवा मराठी लँग्वेजनुसार कम्पेअर करून मग कोणत्या लँग्वेजसाठी कुठला प्लॅटफॉर्म बेस्ट राहील हे तुम्ही बघा. आणि कमर्शियली दोघं प्लॅटफॉर्म तुम्ही यूज करू शकतात, फक्त गुगलच्या ज्या टर्म्स आहेत त्या तुम्हाला फॉलो कराव्या लागतात कुठेही यूज करताना, तसं स्पीचमामध्ये काही दिलेला नाही आहे. चला आता आजची व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल, लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.